तर मंडळी, व्यक्तीने व्यवहार कसे करावेत हे माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आजच्या या व्लॉगमध्ये करणार आहे. तसेच मी सी आर आयचा तीन एच पीचा जो सौर कृषी पंप बसवलेला आहे त्याचा एक आठ ते दहा दिवसांचा माझा अनुभव कसा आहे, काय आहे, त्याबाबत आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माहिती पाहायला भेटेल पहा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आता. तर मंडळी, सी आर आयच्या तीन एच पीच्या पंपापासून मी तर अगदी समाधानी आहे बा, कारण मला ती कंपनी भेटली नव्हती. मी कोसोल कंपनी घेतली होती. योगायोगाने दोन महिने मला मटेरियल भेटलं नाही आणि आपोआपच मला सी आर आय कंपनी त्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या नशिबाने ती एक चांगली गोष्ट ठरली, कारण इतकं पाणी मारतो ना C R I pump तीन एच. नमस्कार मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. तर मागे खूप पाऊस झाला आणि त्यामुळे जी नांगरट काढून ठेवलेली होती ती पूर्ण अशी म्हणजे चिकट झाली आणि गवत उतरलेलं होतं पहा सगळीकडे. तर ते फन मारून मोडून घेतलं ते गवत सगळं हे पहा. आणि आता सरी पाडायचं काम चालू आहे पहा हे इकडं अशा पद्धतीने. सरी जास्त खोल म्हणजे व्यवस्थित जात नाही, खाली जर गेलं तर असं चिकट भाग लागतो. पण आता काय होईल ते होईल, कारण पुन्हा सात तारखेला पाऊस सांगितलेला आहे पंजाबराव डख साहेबांनी. तर जर बायचान्स आला तर अवघड होईल, म्हणून आता वेळ नाही आहे, म्हणून सरी पाडण्याचं काम चालू आहे. तर अशी परिस्थिती आहे पहा. आणि इकडं ऊसात आणि गिरणीत देखील फणं मारलेले आहेत. ह्या इथं नाही मारले कारण इथं जास्त ओललं होतं. आणि अशा पद्धतीने शेतीची तयारी चालू आहे पहा. तर मंडळी, आपल्या ट्रॅक्टरची रुंदी जी आहे ती साडेतीन फूट आहे आणि त्यामुळे याच ट्रॅक्टरने नंतर मेहनत करण्यासाठी सरी साडेचार फूट पाडलेली आहे पहा. आपल्याकडे रोटा पण साडेतीन फूट आहे आणि बाहेर बाहेर त्याचं अंतर चार फूट आहे पहा. आणि सुरुवातीला आपण त्या रोट्याने मेहनत करणार आहोत जोपर्यंत कपाशी लहान आहे तोपर्यंत, कारण खुरपणीचा खर्च वाचावा म्हणून, आणि म्हणून सरी आपण साडेचार फूट ठेवलेली आहे पहा. आणि या गुलाबाला किती गुलाब आलेत पहा, गावरान गुलाब आहे. तर मंडळी हे पहा, दुपारचे बारा वाजून बावीस मिनटं झालेले आहे आणि आपण सोलर चालू केलेला आहे पहा. आणि या बऱ्याच लाईन जोडलेल्या आहेत, तर एवढं प्रेशर दाखवत आहे पहा. आणि मी आत्ता खाली पाणी धरलं तर मला पाणी पाहून म्हणजे थोडंसं आश्चर्यचकित झालो. अगोदर मला वाटत होतं की पाणी कमी आहे, कारण मी आमच्या शेजारी एका जणाने रोटोमॅकचा सोलर पंप बसवला आणि तोही देखील तीन एच पीचा आहे. मला त्याचं पाणी जास्त वाटलं त्या दिवशी, म्हणजे एक साधारण दोन तीन दिवसांपूर्वी. पण आज मी माझं पाणी ज्यावेळेस जोडलं त्यावेळेस अक्षरशः पाणी मला म्हणजे आटपत नव्हतं, एवढं पाणी होतं. आणि आता हे कॉक लावलेले पहा, आता इतक्या स्पीडली चाललेत हे, एवढे कॉक जोडून झालेत पाच मिनटं फक्त, पाणी तिकडे गेलं पहा पहा तिथपर्यंत.
दुपारचे बारा वाजून बावीस तेवीस मिनटं झालेले आहेत आणि पुष्कळ असं प्रेशर आहे पाण्याला. हे पहा, कापूस लावलेला आहे पहा इथं. तर मंडळी हे पहा, सी आर आयचा तीन एच पीचा सोलर पंप आणि बोरवेलवर सोडलेला आहे पहा. सत्तर फुटावर खोली आहे बोरवेलची. आणि हे पहा, तेरा कॉक चालू आहे, तेरा ॲट अ टाईम. आणि चांगलं प्रेशर आहे पहा. जवळपास साडेबारा वाजत आले दुपारचे आणि असं पाणी आहे पहा. सगळ्या कॉकला प्रेशरमध्ये पाणी आहे. केवळ पाचच मिनिटात तेवढं पाणी लांब गेलं पहा. तर मंडळी सी आर आयच्या तीन एच पीच्या पंपापासून मी तर अगदी समाधानी आहे बा. कारण मला ती कंपनी भेटली नव्हती, मी कोसोल कंपनी घेतली होती. योगायोगाने दोन महिने मला मटेरियल भेटलं नाही आणि आपोआपच मला सी आर आय कंपनी त्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या नशिबाने ती एक चांगली गोष्ट ठरली. कारण इतकं पाणी मारतो ना सी आर आय पंप तीन एच पीचा, आता सात आठ दिवसांचा अनुभव आहे पहा. आणि आज सात मे, पंजाबराव डख साहेबांनी पाऊस सांगितला आहे आज, पण असं काही वातावरण दिसत नाही कुठेच आभाळात. आणि आपण कपाशी चालू केलेली आहे पहा, सरी वगैरे सगळी पाडून झाली. फक्त आता जेवढी कपाशी लावली तेवढंच पाणी द्यायचं. तर मंडळी कापूस टोकन करण्यासाठी आपण हे मशीन आणलं आहे काल आणि त्याची सेटिंग वगैरे आता लावलेली आहे पहा. आणि जाऊया शेतात मग. तर मंडळी दुसरी अशी गोष्ट, आपण जे कापूस लावायला सकाळी टोकन यंत्र आणलं होतं पहा आणि सहा हजार रुपये घातले त्यासाठी, पण काहीच कामाचं निघलं नाही. कारण दोन चार ठिकाणी असे गॅप सोडायचं ते आणि पुन्हा एक खटी दोन चार बॅ एका ठिकाणी टाकून द्यायचं, असं झालं आणि ते सहा हजार वायाच गेले म्हणायचे. तर मंडळी हे पहा, इथं कापूस लावलेला आहे बा आणि पाणी दोन वेळेस दिलं आहे, आंबवणी वगैरे दिलं आहे, उगू राहिला आहे. हे पहा, हे असे छोटे छोटाले कोंब निघू राहिले. या अगोदरचा एक किस्सा सांगतोय पहा तुम्हाला. मी लेवलिंग करण्यासाठी एक छोटीशी फळी बुक केली होती. चौदा हजार रुपये त्यांनी सांगितले होते आणि त्यांना ॲडव्हान्स दिला होता मी पहा पाच हजार रुपये आणि आठ दिवसात ते देणार होते. तर त्यांनी असं केलं, मला देतो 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 पूर्ण महिना लावला आणि फळी दिली नाही. म्हटलं आता अवघड झालं, फळी नाही आणि पैसे नाही. शेवटी बळबळ त्यांनी बहाणे करून इकडच्या दुकानात आहे तिकडच्या दुकानात आहे, नंतर म्हणे बनवली, बनवल्यानंतर म्हणे तिचं रिव्हर्स फॉरवर्ड बनवली नाही, असं झालं तसं झालं. बळबळ मुश्किलीना पैसे काढले मी आणि एक महिना मला मनस्ताप सहन करावा लागला. या अगोदरही आणखी एक किस्सा असा झाला होता.
व्हेटरनरीचा जो ड्रम असतो, नायट्रोजनचा ड्रम असतो गाया वगैरे भरण्यासाठी, तर तो ड्रम मला घ्यायचा होता. आणि एका जणाला मी दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिला होता आणि आठ दिवसात देतो तोही असाच बोलला होता. आणि तीन महिने झाले तरी त्या बाबांनी काही ड्रमही दिला नाही आणि पैसेही दिले नाही. आणि मग मी काय केलं, धमकावून असं तसं करून तीन महिने बळबळ ते पैसे काढून घेतले. आणि त्यावेळेसही मला असा मनस्ताप झाला बा. आणि लोक असेच करतायत, म्हणजे फसवणुकीचे प्रकार फार जास्त होत आहेत सध्या. आणि मांट्या पहा ट्रॅक्टरच्या सीटवर बसला, त्याला मारलंय एका मांट्याने दुसऱ्या. म्हणटू हे पहा इथं त्याला मारलं त्या दिवशी दुसऱ्या मांट्याने. मस्त आयटीत बसला. तर मंडळी हा गुलाप्पा आणि इथल्या झाडाला एका चिमणीने इथं खोपं केलंय आणि तिची पिल्लं आहे बा इथं दिसत आहेत का पहा तुम्हाला. हे आवाज देऊन नाही राहिले त्यांना. तर मंडळी हे पहा चिमणीचे पिल्लं बाहेर निघलेत फिरायला. आता खोप्यात होते सकाळपर्यंत ते. किती छोटे छोटे आहे पहा, एकदम छोटंसं पिल्लू आहे पहा, किती छान पिल्लू आहे पहा. इकडचं पण दुसरं उडण्याचा प्रयत्न करत आहेत. हे पहा किती छान पिल्लू आहे. तिकडे पेरूच्या झाडावर त्यांचे मम्मी पप्पा उडत आहेत पहा. हे पहा. अरे ते लांब गेलं परत उडून एक. तर मंडळी हे पहा सोलर पंप चालू आहे आणि वरती आभाळ आहे पहा, म्हणजे बऱ्यापैकी आभाळ आहे पण तरी सोलर पंप चालू आहे आपला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी त्याचं जे मोबाईलचं ॲप्लिकेशन आहे ते आज चालू केलं आणि त्यावरून सगळी माहिती जी भरली, I M E I जो नंबर असतो तो टाकला आणि लॉग इन केलं, रजिस्टर केलं आणि त्यावर मी चेक करून पाहिलं तर मोबाईलवरून ऑन आणि ऑफ देखील होतोय. कोणतंही इंटरनेट वगैरे त्या ठिकाणी बसवण्याची गरज नसते, ॲटोमॅटिकली ते चालू होत आहे. फक्त आपल्या मोबाईलमध्ये इंटरनेट उपलब्ध पाहिजे बरं का. काय म्हटलं?
पोपटासारखी चिमणी. तर मंडळी, शेतीचा एक फायदा आहे पहा. हे जांभळं असतील, आंबे असतील, ही जी हौस आहे खाण्याची ही पुरेपूर भागवली जाते पहा शेतीतून. आणि म्हणून शेतकरी जीवन देखील खूप छान असतं बरं का. तर मंडळी, ही पहा कपाशी जी आम्ही पावसात लावली होती. पाऊस ज्यावेळेस तुफान होता त्यावेळेस असं वाटलं की पाऊस बंद होतो नाही होतो, आणि त्या हिशोबाने मग केलेल्या नांगरटीमध्येच आम्ही दोरीवर कपाशी लावली होती. तर अशा प्रकारे आली आणि तिची खुरपणी चालू आहे पहा. तिकडं पण आहे समोर, तुम्हाला दाखवेल मी, आणि तिची खुरपणी झालेली. तर मंडळी, तीन एच पीचा सी आर आयचा सौर कृषी पंप असेल याबाबतची जी वास्तव माहिती आहे मी तुम्हाला दिलेली आहे पहा. आणि त्यासोबतच माझ्या आयुष्यात घडणाऱ्या ज्या घटना असतील, ज्या घटना सत्य आणि वास्तव असतील ते तुम्हाला या अर्थपणे सांगण्याचा माझा माझ्या व्लॉगमधून देण्याचा प्रयत्न असतो पहा. तर मंडळी, ही पहा, ही कपाशी एवढी झालेली आहे पहा. पाणी द्यायला थोडासा मला त्रास झाला नक्की, पण पर्याय नव्हता त्यावेळेस. नांगरट होती आणि वरून पाऊस चालू होता, थांबेल की नाही याची शाश्वती नव्हती, त्यामुळे मी दोरीवर कपाशी लावली होती आणि एवढी कपाशी वाढलेली आहे पहा. हे पहा जवळून या अशा प्रकारच्या लाईनी आहेत. तर मंडळी, तिकडं काही कापूस लावलेला आहे आणि सोलर पंप तिथं चालू आहे पहा, जोडलेला आहे. या इकडं सोलर पंप आहे, इकडं एवढं ऊन सध्या पडलेलं आहे आणि अशा प्रकारे हा सोलर पंपाचा माझा अनुभव आहे. मंडळी, इकडं देखील कापूस लावलेला आहे आणि समोर गिन्नी आहे पहा, घेऊन जायची आहे जनावरांसाठी. चला मग. तर ठीक आहे मंडळी, हे असे रोजचे कामं चालूच राहणार आहेत. दुसरी एक गोष्ट, सव्वीस तारखेला मी उक्कडगावच्या दिंडीत पंढरपूरला पायी दिंडीसाठी येणार आहे. तर जर कोणी येणार असेल तर अवश्य या. दिंडीमध्ये योगायोगाने जर गाठ झाली तर आपण नक्कीच भेटू, बोलूया, अवश्य माझी गाठ घ्या. तर आजचा व्लॉग इथंच संपवतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर मंडळी, हे पहा, या छोट्याशा चिंचेला फुलांचा बहर देखील येऊ राहिला आहे आणि अशा बऱ्याचशा चिंच मी लावलेल्या आहे पहा, तिकडे पण आहेत आणि सगळ्यांना फुलं येऊ राहिलीत पहा, चिंचा येतील. आणि मला एक सांगा, हे टाकळाच झाडे पहा कुणाकुणाच्या वावरामध्ये आहे पहा, शेतामध्ये, कमेंट करून नक्की सांगा. आणि हे कसं घालवायचं त्याचा उपाय देखील तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की सांगा, कारण हे शेतामध्ये असं आतमध्ये आतमध्ये येऊ राहिलं आहे आणि खूप भयंकर असा कडू वास आहे त्याचा.